हॅलो एव्हरीवन, स्वागत तुमचं आपल्या ह्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहून ओळखलाच असेल आपण कोणत्या ठिकाणी आलोय मित्रांनो. आणि चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो आपण कोणत्या ठिकाणी आलोय मित्रांनो. ह्या जिल्हा प्राथमिक शाळा शिंदोडी मित्रांनो, आपण ज्या शाळेमध्ये लहानपणापासून शिकलो ही शाळा तुम्हाला मित्रांनो आपण या ब्लॉगद्वारे दाखवणार आहे मित्रांनो. आणि हा ब्लॉग आवडत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. गोलीगत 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 क्याव.
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बी गिळलीस, आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी.